नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता एकोणीस तारखेला भेटणार होता, तर ती तारीख बदलण्यात आली आहे. तर किती आहे ती तारीख या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, राज्यातील महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता रक्षाबंधनाच्या दिवशीच म्हणजे एकोणीस ऑगस्टला देण्यात येणार होता. पण काल झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत ती तारीख बदलून लाडकी बहीण योजनेचे पैसे रक्षाबंधनाच्या आधीच देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता रक्षाबंधनाच्या दोन दिवस आधी म्हणजेच सतरा ऑगस्टला लाभार्थींच्या बँकेच्या खात्यात जमा होणार आहेत. पैसे खात्यात कसे जमा होणार आहेत हे आपण जाणून घेऊया. मित्रांनो, आपण जाणून घेऊया की काय झालं बैठकीत. मित्रांनो, राज्य मंडळाची आज महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. राज्यातील महिलांना रक्षाबंधनाच्या अगोदरच योजनेचा पहिला हप्ता देण्यात येणार आहे, अशी घोषणा त्यात करण्यात आली. तर मित्रांनो, आपण पाहूया की मी महिलांना किती आर्थिक मदत होणार आहे. लाडकी बहीण योजनेद्वारे राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना दरमहा पंधराशे रुपये आर्थिक मदत मिळणार आहे. महिलांना एकतीस ऑगस्टपर्यंत या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. आत्तापर्यंत राज्यातील लाखो महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले आहेत. मित्रांनो, लाभार्थी महिलांना रक्षाबंधनाच्या दोन दिवस आधीच पहिला हप्ता मिळणार असल्याचे थेट सरकारकडून जाहीर करण्यात आल्याने राज्यातील लाभार्थी महिलांना महिला आनंदित आहेत. हा एक चांगला निर्णय आहे. ह्या योजनेतून माध्यमातून महिलांना आर्थिक स्थैर्य मिळणार आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन नवीन माहितीसोबत. धन्यवाद.